श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 9 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. नाम घेण्याचा निश्चय करावा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. नाम घेण्याचा निश्चय करावा. जे दृश्य असते ते आज ना उद्या नाश पावते. दृश्य हे स्वतंत्र नसते, भगवंताच्या अधीन असते. म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते हे आपण ओळखावे. आपला देह दृश्यच आहे आणि त्याला चालविणारा भगवंत देहात आहे. त्याच्या अनुसंधात राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हे अनुसंधान राहणे भगवंताच्या नामाने साधते. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय केला पाहिजे. आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरली नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावेच लागते, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख नाही. व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचे नाम कधीही विसरू नये. आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यातच समाधान मानावे. आपण प्रपंची लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्या वाचून कधीही राहू नये. पण प्रपंच हेच आपले सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये. परमार्थाला सदाचरणाची फार जरुरी आहे. उगीच भलत्याच्या सांगण्याला भुलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गालाही जाऊ नये. संत जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून मुखात नाम ठेवावे आणि सदाचरणाने वागून प्रपंच करावा. असे जो वागेल त्याचे कल्याण राम खात्रीने करील हे मी सर्वांनाच वचन देतो. बहुतेकांना प्रपंचासाठी देव पाहिजे असतो. खरोखर हे सर्व हिंग जिऱ्याचेच गिराईक आहेत. देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा खरा कस्तुरीचा चाहताच कोणी भेटत नाही.
जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा. अगदी विषयातल्या माणसांना सुद्धा जो बाहेर काढतो तो संत खरा. त्याच्याजवळ जाऊन नुसते मी शरण आलो आहे असे म्हटले तरी पुरे होते. हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचात तसा फार फरक नाही, पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत. अलीकडे ते जास्त संकुचित झाले आहे. पूर्वी खेडेगावांमध्ये स्वाभाविकपणे एकमेकांच्या उपयोगी पडावे अशी बुद्धी असायची, पण आता काळ पालटलाय. तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान वाटते की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे. मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी करू नका. मी तुमचा भार घेतलेला आहे ही जाणीव ठेवून आनंदाने प्रपंच करा. भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल. दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे? श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे नाम घेण्याचा निश्चय आपण कसा केला पाहिजे याविषयी आपल्याला सांगतायत. हे दृश्यरूपी जे संपूर्ण जग आहे ते खरं तर भगवंताच्या अधीन आहे आणि आपला देह हा सुद्धा दृश्यच आहे. त्यामुळे आपणही त्याच्याच अधीन आहोत. आपला परमेश्वर खरं तर आपल्या देहामध्येच आहे आणि म्हणूनच आपण त्याच्याशी अनुसंधान साधणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी अर्थातच संतांनी, आपल्या गुरूंनी जे नाम दिले ते सातत्याने घेणं, यामुळेच आपण हे अनुसंधान साधू शकतो. आणि एकदा का आपण या नामस्मरणामध्ये गुंतलो की आपण आपली संपूर्ण देहबुद्धी प्रारब्धावर टाकून देऊ शकतो. आणि जेव्हा असं होतं तेव्हा मग सुखदुःखाचं, काळजीचं काही कारणच उरत नाही आणि त्या योगेच आपण आपला खरा आनंद आणि समाधान प्राप्त करू शकतो. महाराज सांगतात की हल्ली कसं आहे ना की आपण प्रपंचातल्या प्रत्येक विषयासाठी देवाकडे काही ना काहीतरी मागतो आणि मग या विषयांमध्येच अडकून राहतो आणि त्यामुळेच खरं तर आपल्याला परमेश्वराचं विस्मरण होतं. पण आपला आनंद जर आपल्याला खऱ्या अर्थाने गवसायचा असेल तर त्यासाठी आपण अतिशय नीतिमत्तेने आणि प्रामाणिकपणे सदाचरणाने वागणं गरजेचं आहे. आपल्या प्रपंचात ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या त्या आपण चिकाटीने करत राहाव्यात, पण प्रपंचातल्या विषयांना भुलून त्यामुळे परमेश्वराचं विस्मरण मात्र होता कामा नये. आणि असाच प्रपंच करताना आपल्या परमेश्वराशी सातत्याने नामस्मरण घेऊन अनुसंधान साधणं आणि त्यायोगे आपल्या आयुष्यातला जो खरा आनंद आहे तो लाभणं हेच खरं तर परमार्थाचं साधन आहे. आणि असा परमार्थ आपल्या गुरुच्या कृपेने आपल्या साऱ्यांनाच साधता येवो हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.